नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांना सरकारी सेवेतून बरखास्त करण्यात आलं आहे. केंद्र सरकारने आज ही मोठी कारवाई केली आहे. काही दिवसापूर्वीच UPSCने त्यांची उमेदवारी रद्द केली होती. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे निर्देशही दिले होते आणि आज अखेर केंद्र सरकारने त्यांना सेवेतून बरखास्त केलं आहे. काय आरोप होते पूजा खेडकर यांच्या विरुद्ध? सुरुवातीला पहिला आरोप, पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील गैरवर्तन, पुणे कलेक्टर ऑफिसमधील गैरवर्तन. या प्रकरणात पूजा खेडकर सर्वप्रथम चर्चेत आल्या होत्या. त्या गाडीला काही अंबर दिवा वगैरे लावून यायच्या वगैरे वगैरे, ते तिथून सुरुवात झाली. नंतर चौकशीमध्ये त्यांची दिव्यांगता बाबतची कागदपत्र, त्यातही काही गडबड आहे असं लक्षात आलं. हे दिव्यांगत्व जे आहे ते त्यांना अधिक बोहलं असं दिसते, कारण त्याबाबतची कागदपत्रामध्ये अनियमितता आढळून आली. तिसरं, वडिलांची कोट्यवधीची मालमत्ता आहे त्यांच्या, तरी फायदा घेतला. पुढं IAS परीक्षेसाठी अर्ज करताना वारंवार नावामध्ये बदल केला. हे सारे विषय पूजा खेडकर यांच्या विरोधात गेले. पूजा खेडकर यांनी आपापल्या पद्धतीने बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण अखेर त्यांचं गैरवर्तन सिद्ध झालं. त्यानंतर केंद्र सरकारने हा बडगा उगारला. IAS अधिकाऱ्याविरुद्ध अशा प्रकारे कारवाई होण्याची बहुधा पहिली वेळ असावी आणि ती एक महिला अधिकारी.
केंद्र सरकारने मोठी हिंमत दाखवली आहे. अर्थात ही केस सुद्धा तशीच होती, त्यामुळे सरकारने हिंमत दाखवून विषय संपवला. हे तेवढंच खरंच. तुम्हाला काय वाटतं? नमस्कार.